नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोली. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज आपल्या सुट्टीचा शेवटचा दिवस, म्हणजे बोलत बोलत आपली सुट्टी संपली आणि उद्यापासून आपल्याला कामावर हजर व्हायचंय. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सर्वप्रथम मी हे सांगते की आपल्या सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची आणि भरभराटीची गेली असेल अशी मी आशा व्यक्त करते. परंतु आपल्या मानधनामुळे किंवा आपल्याला ज्या शासनाने दिलेलं आश्वासन होतं त्याच्यामुळे कदाचित आपली दिवाळी कशी गेली असेल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला दिवाळीच्या आधी म्हणजे गेल्या आठ दिवसापासून सगळ्यांना माहिती आहे की आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात आलं होतं, न्यूजच्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक जे आपले प्रसार माध्यम त्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आपल्याला दोन हजार रुपये भाऊबीज मिळणार आहे आणि आपले जे मानधन आहे ते आपल्याला दिवाळीच्या आधी मिळणार आहे. परंतु सुट्टी संपत आली, आज सुट्टीचा शेवटचा दिवस, उद्यापासून आपण कामावर जाणार. जे दिवाळीचा कालखंड होता तो आपला संपला, तरी देखील आपल्या कोणाच्याही खात्यामध्ये अजून भाऊबीज ही जमा झालेली नाही. आपल्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. युनियन देखील खूप मोठे मोर्चे काढते, युनियन आश्वासन देते, काही होत नाही. शासन पण जाहीर करतं, अगदी मोठे मोठे पेपरांमध्ये जातं, आपल्याला बरेचसे लोक देखील आपल्याला सांगत असतात आपले कार्यक्षेत्रातले, ताई तुम्हाला तर प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे, ताई तुम्हाला तर भाऊबीज भेटणार आहे. परंतु जर रियालिटी बघायला गेली, वास्तुस्थिती जर आपण जर वस्तुस्थिती बघायला गेले तर एक विचार केला तर दिवाळी संपलेली आहे, परंतु आपल्याला एक रुपया मिळालेला नाही. तर ही आपली शोकांतिका आहे. मला असं वाटतं की उद्यापासून आपण सगळ्याच कामावर हजर होणार आहेत, परंतु आता देखील अजून तरी आपला ते पैसा जमा व्हावा, कारण की प्रत्येकाला वाटतं की आपली दिवाळी आनंदाची गोड जावी आपल्या मुलाबाळांना. आणि आपल्या खूप साऱ्या अशा ताई आहेत की त्या जवळजवळ पन्नास टक्केच्या वर अशा ताई आहेत की त्या एकाकी कुटुंब म्हणजे विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित अशा आपल्या बऱ्याचशा ताई आहेत. तर यांचं उत्पन्न हे फक्त त्यांचंच असतं आणि त्याच्यामुळे त्यांची दिवाळी ही कशी आनंदाने जाईल त्याच्यामुळे खूप विचार करण्याची गोष्ट आहे. मला शेवटचा दिवस येऊन गेला, आज तरी आपलं भाऊबीज जमा होईल, आज तरी आपलं मानधन जमा होईल अशी आशा होती, परंतु आपल्या पदरी ही नेहमी निराशा येते. आणि युनियन खूप मोठे मोठे मोर्चे करत असतं, खूप मोठे आश्वासन, तीस पस्तीस मागण्या वेळोवेळी ठेवत असतं, परंतु आपली एक मागणी तरी मान्य होते का? खूप सारे आपल्या सगळ्यांकडनं आपली जी गळचेपी म्हणतात किंवा आपल्याला जो सहारा आहे किंवा आपल्यासाठी लढणारा आहे असं आता काही उरलेलं आहे का, ही खूप मोठी खेद व्यक्त करण्याची अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी कर्मचारी हे हवालदिन झालेले आहेत. तुटपुंज मानधन आणि त्याच्यामध्ये दिवाळीसारख्या सणाला अतिरिक्त दोन हजार मिळणारे, जास्त नाही, जे रेग्युलर मिळतात ते देखील वेळेवर मिळत नाही. याच्यासारखी जी शोकांतिका आहे दुसरी म्हणता येणार नाही. तर ताईनो, उद्यापासून आपल्याला काम करायचं आहे. मला जे वाटतं आणि तुमच्या समोर यावं. आठ दिवस झाले सुट्टी बोलता बोलता संपून गेली आणि जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यापर्यंत सांगावी आणि आपले खूप सारे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत देखील ही गोष्ट जावी, कारण की जे वेळेवर मिळायला पाहिजे ते वेळेवर मिळत नाही, हे प्रत्येक वेळेस होतं आणि प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भात देखील हीच गोष्ट होत आहे. तो देखील आपल्याला लगोलग जर मिळाला तर आपली जी कामं आहेत, ज्या पद्धतीने भाऊबीज आपल्याला वेळेवर मिळाले नाही दिवाळीच्या आधी, आपल्याला मानधन दिवाळीच्या आधी मिळालं नाही, त्याच पद्धतीने आता दर महिन्याचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो आपल्याला जो आपलं मानधन होतं त्याच्यासोबतच मिळालं तर आपल्यासाठी खूप चांगलं असेल आणि तो मिळाला पाहिजे. एवढीच मी आजच्या वेळेच्या माध्यमातून एक थोडंसं मला बोलायचं बोलायचं होतं म्हणून मी आजच्या वेळेच्या माध्यमातून तुमच्या समोर आली. एवढंच सांगायचं, दुसरं काहीच सांगायचं नाही. आपल्याच भगिनी आहेत, आपल्याच समोर व्यथा मांडल्या जातात, दुसरा कुठलाही हेतू नाही, म्हणून मी आजच्या वेळेच्या माध्यमातून तुमच्या समोर आली. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.